नमस्कार. गोष्ट आहे 1947 सालची. भारत स्वतंत्र होत होता, फाळणीची जखम ताजी होती आणि याच धामधुमीत जम्मू आणि काश्मीर नावाच्या एका संस्थानासमोर एक मोठा प्रश्न उभा होता. एक असा निर्णय घ्यायचा होता जो पुढे जाऊन संपूर्ण इतिहासालाच एक वेगळं वळण देणार होता. आज आपण त्याच निर्णयाची आणि त्याच्या परिणामांची कथा समजून घेणार आहोत. कल्पना करा, एका बाजूला नुकताच स्वतंत्र झालेला भारत आहे आणि दुसऱ्या बाजूला एक नवं राष्ट्र जन्माला आलंय, पाकिस्तान. आणि या दोघांच्या अगदी मध्ये एक संस्थान आहे, ज्याच्या राजाच्या एका सहीवर, एका निर्णयावर त्या संपूर्ण प्रदेशाचं भविष्य ठरणार होतं.
तर ही संपूर्ण गोष्ट आपण पाच टप्प्यांमध्ये समजून घेऊ. सगळ्यात आधी पाहूया राजाची द्विधा मनस्थिती काय होती. त्यानंतर खोऱ्यावर झालेलं आक्रमण, मग तो एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय, पुढे विलिनीकरणाचा करार कसा झाला आणि शेवटी ती एक अपूर्ण राहिलेली युद्धबंदी. चला तर मग सुरुवात करूया.
तर आपला पहिला मुद्दा, एका शासकाची द्विधा मनस्थिती. म्हणजे महाराजा हरिसिंग यांना नक्की काय हवं होतं? स्वातंत्र्याच्या त्या काळात त्यांची भूमिका नेमकी काय होती?
आता बघा, जम्मू आणि काश्मीरचं लोकेशनच असं होतं की ते खूप महत्वाचं ठरत होतं. एका बाजूला भारत, दुसऱ्या बाजूला पाकिस्तान. त्यामुळे महाराजा हरिसिंग यांच्या मनात एक वेगळाच विचार होता. त्यांना वाटत होतं की आपलं राज्य स्वतंत्रच राहावं, ना भारतात सामील व्हायचं ना पाकिस्तानात.
म्हणजे त्यांच्यासमोर सरळ सरळ तीन पर्याय होते. एक, भारतात सामील व्हा. दोन, पाकिस्तानात सामील व्हा किंवा तीन, स्वतंत्र राहा. आणि महाराजांची पसंती होती तिसऱ्या पर्यायाला. त्यांना स्वतंत्र राहायचं होतं. पण गोष्टी इतक्या सोप्या नव्हत्या आणि परिस्थिती फार काळ तशी राहिली नाही.
आणि मग घडलं ते ज्याने सगळं चित्रच पालटून टाकलं. कथेला एक असं वळण मिळालं ज्यामुळे स्वतंत्र राहण्याचं ते स्वप्न विरून गेलं आणि महाराजांना एक कठोर निर्णय घेणं भाग पडलं.
झालं असं की पाकिस्तानला कुठेतरी ही भीती होती की काश्मीर अखेरीस भारतातच जाईल आणि याच भीतीपोटी त्यांनी आदिवासी टोळ्यांना हाताशी धरून काश्मीरवर आक्रमण करायला लावलं. हा जो बाहेरून आलेला दबाव होता तो खूप वेगाने वाढत होता.
आणि ह्या घटना इतक्या वेगाने घडल्या ना, ऑक्टोबरच्या सुरुवातीला सीमेवर फक्त तणाव होता, पण बघा, 22 ऑक्टोबरला थेट आक्रमणच झालं आणि फक्त 2 दिवसांत म्हणजे 24 ऑक्टोबरपर्यंत हे आक्रमणकर्ते थेट राजधानी श्रीनगरच्या वेशीवर येऊन पोचले. विचार करा, अखेरीस 26 ऑक्टोबरला महाराजांसमोर मदतीसाठी भारताकडे धाव घेण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरला नव्हता.
आता येतो तो महत्वाचा निर्णय. पण हा निर्णय फक्त त्या आक्रमणामुळे घेतला गेला असं नाहीये. यात राज्याच्या अंतर्गत राजकारणाचाही खूप मोठा वाटा होता आणि इथे एका व्यक्तीची भूमिका खूप महत्वाची ठरली, ते म्हणजे शेख अब्दुल्ला.
तर शेख अब्दुल्ला कोण होते? ते तेव्हा काश्मीरमधले सगळ्यात मोठे आणि लोकप्रिय नेते होते.
त्यांचा पक्ष होता नॅशनल कॉन्फरन्स आणि हा पक्ष काश्मीरच्या लोकांच्या हक्कांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी लढत होता. आणि या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर शेख अब्दुल्ला यांची भूमिका अगदी स्पष्ट होती, एकदम क्लिअर. त्यांचं सरळ मत होतं की पाकिस्तानपेक्षा एका धर्मनिरपेक्ष लोकशाहीवादी भारतात सामील होणंच काश्मीरसाठी जास्त फायद्याचं आहे. आणि त्यांचा हाच विचार पुढे खूप महत्त्वाचा ठरला.
तर बघा, परिस्थिती कशी होती. एका बाजूला शेख अब्दुल्लांसारख्या मोठ्या नेत्यांचा भारताकडे असलेला ओढा आणि दुसऱ्या बाजूला दारावर येऊन ठेपलेलं आक्रमणकर्त्यांचं संकट. या दोन्ही गोष्टींमुळे महाराजा हरिसिंग यांनी शेवटी भारत सरकारकडे लष्करी मदतीसाठी विनंती केली.
आणि मग आला तो क्षण, तो ऐतिहासिक क्षण, ज्याने जम्मू आणि काश्मीरचं भवितव्य भारताशी कायमचं जोडलं. तो क्षण होता विलिनीकरणाच्या त्या करारावर सही करण्याचा.
पाकिस्तानचे काश्मीर ताब्यात घेण्याचे प्रयत्न तर फसले होतेच आणि राज्याचं संरक्षण करणं ही सगळ्यात मोठी गरज होती. त्यामुळे महाराजांनी त्या करारावर सही केली आणि जम्मू काश्मीर अधिकृतपणे भारतीय संघराज्याचा भाग बनलं.
हो, पण इथे एक गोष्ट खूप महत्वाची आहे. हे विलिनीकरण काही साधंसुधं नव्हतं, म्हणजे जसं बाकीच्या संस्थानांचं झालं तसं. हे काही खास अटींवर झालेलं एक वेगळं विलिनीकरण होतं आणि म्हणूनच याच्या अटी इतर संस्थानांपेक्षा वेगळ्या होत्या.
करार झाला आणि त्याचा परिणाम लगेच दिसला. भारतीय सैन्य तातडीने काश्मीरमध्ये दाखल झालं आणि त्यांनी आक्रमणकर्त्यांना मागे ढकलायला सुरुवात केली.
चला, आता आपण या कथेच्या शेवटच्या भागाकडे जाऊया. विलिनीकरण तर झालं, पण मग पुढे काय? आणि यात आंतरराष्ट्रीय पातळीवर काय घडामोडी झाल्या ज्यामुळे या प्रदेशाचा नकाशाच बदलला?
आणि ही तारीख खूप महत्वाची आहे, 1 जानेवारी 1949. याच दिवशी संयुक्त राष्ट्रांनी हस्तक्षेप केला आणि या संघर्षात युद्धबंदी लागू केली.
पण ह्या युद्धबंदीचा एक मोठा परिणाम झाला. ज्यावेळी युद्ध थांबलं तेव्हा सैन्य जिथल्या तिथे थांबलं आणि यामुळे झालं असं की काश्मीरचा एक मोठा भाग पाकिस्तानच्याच नियंत्रणाखाली राहिला आणि इथूनच या प्रदेशाची कायमची फाळणी झाली.
पाकिस्तानच्या नियंत्रणाखाली राहिलेला हा जो भाग आहे त्यालाच पाकव्याप्त काश्मीर म्हणजेच POK असं म्हटलं जातं. उपलब्ध माहितीनुसार हा काश्मीरचा तो भूभाग आहे जो 1947च्या संघर्षानंतर पाकिस्तानच्या बेकायदेशीर ताब्यात आहे.
आणि शेवटी हाच प्रश्न उरतो जो आजही तितकाच महत्त्वाचा आहे. ते एक विलिनीकरण, तेही काही विशिष्ट अटींवर झालेलं, त्याने फक्त एका राज्याचा नाही तर संपूर्ण प्रदेशाचा इतिहास कसा बदलून टाकला? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो.